श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी माढा तालुक्यातील अनेक गावामध्ये आपला संपर्क जन वाढवल्याने जंगजंग बांधला असून अभिजित पाटील हे गावोगावी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेत अभिजित पाटील आपला संपर्क वाढवताना दिसत आहेत. विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित नागपंचमी व रक्षाबंधन निमित्त अभिजित आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उंदरगाव येथील अभिजित पाटील यांच्या सहकार्याने उत्कृष्ट कार्यक्रमाचे नियोजन केले असता सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट संयोजनातून दैनंदिन जीवनात व्यस्त असलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा हेतू सफल झाला. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांनाही आनंदाचे क्षण वेचता यावे या अनुषंगाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाऊसाहेब महाडिक देशमुख, ऋषिकेश काका तांबिले, उपसरपंच समाधान मस्के, संजय बापू तांबिले, आबासाहेब साठे, नंदकिशोर आरे, मगन नाईक नवरे, सुधीर ग्रामपंचायत सदस्य केवळ धर्मे यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. माढा मतदारसंघ कार कायम राजकारणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चेत ठरलेला दिसून येतो. मात्र विकासाच्या बाबतीत माढा तालुक्यामध्ये अधोगती दिसून आलेली आहे. येथील महिला, तरुण तसेच हजारो बेरोजगार हात तरुणांच्या हाताला काम व त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण कायम काम करणार आहोत. या आज खेळ पैठणीच्या कार्यक्रमात हजारो मायमाऊलींच्या चेहऱ्यावरचा आनंद मनाला समाधान देणारा होते. येथील माता भगिनींनी उत्सुक प्रतिसाद देत खेळामध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल आभार व्यक्त केले.